सुमारे टनभर वजनी रानगव्याचा अपघाती मृत्यू, चंद्रपूर मूल महामार्गावर मामला लाकूड डेपो जवळची घटना. हिरव्यागार मूल महामार्गावर सतत अपघाताने वन्यजीवांना मोठा धक्का. चंद्रपूर शहरालगतच्या मूल चंद्रपूर महामार्गावर सुमारे टनभर वजनी रानगव्याचा अपघाती मृत्यू झाला. ही घटना चंद्रपूर मूल महामार्गावर मामला लाकूड डेपोजवळ उजेडात आली. हिरव्यागार मूल महामार्गावर सततच्या वन्यजीव मृत्यूने वन्यजीवांना मोठा धक्का निर्माण झाला आहे. याआधी बिबटे, हरिण आदी वन्यजीवांचे यात मृत्यू झाले आहेत. चंद्रपूर मूल महामार्ग क्रमांक 930 हा कावल व्याघ्र प्रकल्प, कन्हाळगाव अभयारण्य, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, उमरेड कऱ्हांडलाचा वन्यजीव भ्रमणमार्ग आहे. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्ट या संस्थेने वन विभागासोबत मिळून उपशमन योजना सुचविल्या होत्या. त्या मंजूर होऊनही फक्त पैसे नसल्याचे कारण देऊन हा महामार्ग अजूनही रखडला आहे व त्याचाच नकारात्मक प्रभाव हा वन्यजीवनावर पडत असल्याचे दिसत आहे. सतत होणारे वन्यजीव मृत्यू लक्षात घेता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने लवकरात लवकर उपशमन योजना कार्यान्वित करण्याची मागणी करण्यात आली आहे.